पंढरीची वाट वाट दगड गोट्याची, विठ्ठल राजाची मला संगत मोठ्याची, मोठ्याची मला संगत मोठ्याची. पंढरीच्या वाट लवंगाला बार, विठ्ठल राजाला साधूला सोमवार, सोमवार साधूला सोमवार. पंढरीच्या वाट लवंगाला आले वास, विठ्ठल राजाला साधूला एकादस, एकादस साधूला एकादस. विठ्ठलाची माडी रुक्मिणी अंग जरू जरा, विठ्ठलाला एकादशी तर बाकी राजगिरा. विठ्ठलाची माडी रुक्मिणी अंग ती बसून, विठ्ठलाला एकादशी टोई गोबर किसून, नकी सुन टोई गोबर किसून. विठ्ठलाची माडी रुक्मिणी अंग हळूहळू, विठ्ठलाला एकादशी तर बाकी जाई फाळ, जाई फाळ तर बाकी जाई फाळ.